मत मत रे मता माया चाले मायान मत मद सज दिटे आपण खेळ डॉक्टर साहेब वाईट काहीच डॉक्टर छोडवतो वा तेरवी काढू लाग हम काही सुते कोणी भीमराव महाराज तम भजन करो जो काही वावढी गप्पा मारो मत भजन सांभाळो गप्पा मारो मत महाराज शांत चाभलो भजन तम थोडा खडे ज्ञान येऊन थांबून थोडा फार तरी सांग <laughs> थोडाफार तरी तर मारला आत्रा येते पाहिजे जातीचे जाती जा, येड्या कमाळ्याचे जा काम नाही सीता सीता तू जर आता खरो जाती वंत राहतो भजन्या तो, तो स्टेज सोडून हटावतो हो कोणी एक मिनटे माहिती राहू तो नचा नाको हा वा आणि मग भजन्या मग हाई मग ओ वा बोलणं सोपोच बोल बोले सोपे वाटे करणी करे तो टीर कापे हा करम लाग बोले चाले ते साथ त्याची वंदावे पाऊले लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण स्वतः कोरडे पाशा वा कोरडे पाशात क्रिएवीन वाचाळता व्यर्थ नुसतं वाचाळता करेच जमिनी मालक म्हणून जीवने तत्व समाव लाग अरे काळ या गो तो ना तर संधी से ने पर छोड़े संत के लागे वा कबीर मन बड़ा बाँ। लालची समझे नहीं गवार वा गवार समझ मूर्खत मन हां अरे मनरलाल लागे वाला के आचर वा वा शनि हां करता अंग जान के लागे मन गया तो जान दे मत जान दे शरीर नाखेते कमान तो कहां लागे तीर हां एक कड़वा बोलीसी कही तू पचास कड़वा बोला बोलास नहीं हम ओरांग ओरे अंग संत जान के लागे के केलं गे माइंड कंट्रोल इज बेस्ट कंट्रोल माइंड म्हणजे इंग्रजी माइंड म्हणजे माइंड म्हणजे मन माइंड कंट्रोल इज अ बेस्ट कंट्रोल जग जगजिता एवढी दिवा ते फेकरेचो पोटीर दिवा ते फेकरेचो न ज्ञानेश्वर महाराज केला गे जो तेरवी का करायचं मुद्दा ओग होतो जो को ध्याने हे उतरेच तेरवी का करच हे वा तेरवी करायचं का कोण विषय पकड्या पंडित होतो हाम काय येंडेचा काही कोट का? तू घालमेलो जो झगला दोडशे रुपया मिट मला कत्रा र दोडशे हाय नुसतो उपरेरो काळो हजार का मलाच काय होत राहार एक तो आणि दुसरे नाम लेम्रकारते फर्रेचे हा दोडशे रुपया दोडशे रुपयावर घाल घाल अडकन फर्रेचा आपण आणि कोठेर वाद करायचो नाही कोठेर हा सवार ती कोट आणि कोट तर मरेस बिपेरसो कोणी दमलाकच होत राहा साबने खर्चच होत राहा मला सीता

है नहीं, नहीं। याए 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 मार फेरी कट कर रहे थे नहीं तब के देन कहाँ करो लगा तेरा वाह अरे वा। कोई नहीं नहीं पंडित चेनी रहा था हवाम भूखी मार रहे था से एक वाते क्या दे सीख ली थे सामने इतिहास आप अन खरो ये परस वेर गरस हाई काई कर मिले सापन तेरा वाह चौदह वाचे

का कौन लगे तो तेरा बा कहा अजीन सड़ा हुआ एक शब्द तो बोले एक भजन तो बोलने का लड़का कौन टांगेटे टेन निकल रहा हूँ सु बुढ़े के राम हवाम बुकी मार मार बाहर आते सामर सामर बारह वक्त कराई करता हूँ सीता पण तेरा बा तेरा बा तार कौन लगे तो अब बेस्ट आने कोई बदला है दावा विधि था हाँ आणि तेरावा हाय शास्त्र विधी बदला तावाच हा सीताराम बदलावं ज्ञानेश्वर बदलाव रावसाहेब बदलाव पण तेरावा गिरीब बापेनं शास्त्र बदलात आहे बदला घळे लोक कहते थे, थे महाराज तुम समाज से ज्यादा बोलत तो जरा एवढी घुसो नाही अरे ये तो हाते रो मेल से आपने तो सब रेडीमेड डॉक्टर साहेब ज्ञानेश्वरी भगवत गीता रामायण रोज टीवी में भी देख रहे खातो नहीं देख रहे हम तो देख रहे वो तो हरी खजाना तो खजाना तो रेडीमेड मटेरियल सब और भाई काय मोठ बात सास का करलो लागचा या बतेरा रे रे

रावशा जर ठरवले तू तर नुसतं शास्त्रेपच बोल हा कत्राक लागत येतो घंटा पंधरा तास अभ्यास करून एक ग्रंथ घंटा पंधरा तास वाचन काढाव काय लागत हिंदू माई सोळा संस्कार मानत बापू हिंदू माई सोळा संस्कार मानायच तीन संस्कार प्रत्येक जीवे आत्महात्मा कर आणि वऱ्यांक चौऱ्यांशी लक्ष्मी वीनू केला की ना ज्ञानेश्वर महाराज मग विषय छोडरो कोण डॉक्टर साहेब या आधे निंदेरमा ही काही सगळं हो घुमारच लोक न विषय छोड्याने विषय पकडन चालायचा चौऱ्याऐंशी लक्ष म रावसाहेब महाराज कोणी के की चौऱ्याऐंशी लक्ष छोणी करतात अरे चौऱ्याऐंशी लक्ष छ शास्त्र छ पण चौऱ्याऐंशी लक्ष योनिर नंतर ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज पृथ्वी स्थलेप आहे रावसाहेब महाराज पृथ्वी स्थलेप आहे डॉक्टर आता पृथ्वी स्थलेप आहे जन्म के म्हणून के के भेट ये रिये व भीमराव महाराज रिये ही वाच केला भेजेर माई बेसेनी कधी काही घेऊ करत पण क्या म्हण मनक्या घेरोच काही तू तो सांभाळ चौऱ्याऐंशी लक्ष येऊन मनक्या जन्म म्हण हीच भीमराव ही फुपी ही बापू असो तेरावा बेवाळो चेनी ही वाढ मग शास्त्रांतोड मग कलर पाय मालच मारे हा तो सांभाळून चालूच आता दारू पिन दारू पिवाळ भजन बोला मी आपण घर बापडीन ने ठोके रो ना बापडे प्रबोधन करे रोजे रो काम चाहे खेळडा थोडा अंग जामेलो जी जर्सी गावडी थोडा छी रोज जर्सी गावडी रो खेळडा बिचारे बिचार एक गाडी किती मेलोजी खेळडा सतट गाडी किती मेले जाम थार स्कॉर्पियो हा खेळडा पटे पर रोज बापू सोळा संस्कार सोळा सोळे माहिती तीन संस्कार ये जीव्या जीव ये जे आत्मा-आत्मा करतये वो नुसक जीव आत्मा का रूप परमात्मा जे नाम ओ हो केलो वो तो खणो खजाना अलग से देखा ने अंग कहीं रोड जथे कतरा चालू गाडीवर दिसता देखा ने पता तीन संस्कार कोळस कोळसवाच छे जीवया फाच येनुं प्रश्न तो पगे पगे नाकूचो आम मा कसे नाक्ते बेसे रो तमार झोळीरमय फस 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 हम कर्नाटक अंदर नरगेरी डॉक्टर साहेब ओ लोकच है का बकरो रे फस फस वकडन फेकनी सरळ बाजू हनुरज खेळवत लोकून लुटे सारू छेनी वाह वाह सोळीम ना करो खर भास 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 नाक तारे मैक एकदम च फोटो चोर मत अनुजू न्यान दो।, दो।, दो बा ये भर्ताबाई ये जे लोक काय छे ये म्हणून देनी तमनु घुमाव कर प्रश्न बनुर बनुर दी एकदी वाते रच आपळेन बरा जेंड तो तीन संस्कार से जीवो पतो कुळसो नामकरण संस्कार आता जत्रा बेटे जे कोळी बना ना मेरो कोई सकाय भा सीताराम तू सेन नाम पहले संस्कार ये जीवे फेको बापुर सुदा नाम गोविंद इस से जीवे फेको छोरा जलम को तो जमले का निर्माय बारा दाले छोरी जलमी का तो दावले पाडे। आ, का निर्माय बारा दाले में संस्कार पड़े शास्त्र हाँ का करो लगा तेरा और समझारो उसमें विषय एक तो शब्द कोनी नहीं करो और आटो खालू सा हम्म हाँ कहीं हेटी दिखे रहते आर्यन का शिनवट ठाडे खड़े कहीं से बापू हा मांग मन दीदी चला से कौन इन्होंने एक डंगरी शाळा शिकाव नहीं सारे दाढ़ों एक शाळा नहीं रातोला एक शाळा सिद्धी शाळा शाला शिकार है जहाँ अरे बोरे अंग एक नाम कर संस्कार है को दूसरों एक संस्कार छ विवाह संस्कार शिया परवस मनवायर कोई साथ है शिताराम बीचे ही नैनेश्वर बीचे राव साहब बीचे तू शिकाय रे वाय है गुरनी सेरो आप लोग कहीं हाँ विवाह संस्कार सेपर वेद से जीवन में बापू भी है संस्कार अंतिम संस्कार बापू चले गए अंतिम संस्कार सोळे में तीन चले गए लारे रह गए करण का उड़ा गया था तेरा वाला का उड़ा गया था तेरा वाला

हाय सविस्तर स्पष्टीकरण तर म्हणून करायच वा थोडा अंग काढतो थो, थो। तो हा विषय सोडू तू पकडन देकेच जपतात पारो गुरुची नाही तू मग तो शिष्य तू जिसका गुरु <laughs> जिसका गुरु, <laughs> <जिसका> गुरु? <laughs> बजरबट्टू उसका शिष्य मोकार हा हमार गुरु जर बसे तो शिष्य कसे द्या भरा कभी छलकत नाही हा छलकत है वो कोणस आदो आदो, आदो। हा ठालो पोता करायचरच काही वाह सरळ हा दाडेर माई पंधरा पंधरा पुस्तक वाचा शीता हा तुता म्हणून किती धका होता आणि ते लगे काय केल्याचे कोट काढल्याचे अंगावर शास्त्रीस्कार जिवे तेरा दिव लगायच्या खरेर माई काही लोक दिव लगाळ तेरा दन खरेर माई आणि वो तेरा दन वो दिवेर साक्ष जीवे प तेरा संस्कार कोई फाटा बांधाच धोळे कपडा म गोरमाटी पद्धती ती काही गरञ्चको आपले गोरमाटी हुनु माननु भनौँ वो जिवेफ तेह्र तन संस्कार हो आणि अनि वो तेह्र अनि य तीन सोळ संस्कार या जिवेफ हो करण क लागे छ तेरा वा तेरा माई जीव वा तेह्र तनेर बादेरमाइ यी छेउ कता जावा छ प्रवास हे वर्षेस रातिस ताली कुकुर रा येरो सारी तम् इतिहास केच छ तो त दोइ नङ्गा र खुसी छ है यो त्यति परवानगी छ नि यो त खलै रावशान तो काही आहे भाड्यावर रोटच नाही दोईर नगारा असत खुशेच आपल्या ही विषय पूर्ण वर्षस्थळ आणि पुण्यतिथी सळलेले आहेत येणून दोईन जर नाळ गो रावशा आता करता भजन केला कर। के गे काही केला गे ऐ भजन कु कतरावो का करे नि तेराव का करे नि तेराव ये नुसार सोड देनोच हा आरे वरे अंग थोडा आत्मा जीव जसे मन पाडच और काही कोण केरो कारण की के हम सुद्धा गुरु मंत्र लेमेले साहब गुरु बिना ज्ञान यैना तिरंजनी देखिली गाय वोरो काई कोण उभी उलगाडा करो नंतर आ उलगाडा करा नी गुरु गणती देख नी अब वोर नंतर कुछ कोनी आनेश्वर महाराज भी आडो तो सा नी सांभडे तो सा नी मत सुजा कर पैर वाट काई छा सीताराम महाराज गुरु विषय केला के गुरु भी बोले बापू बोले कोणी सेवा ते में रोज सुतो कोणी ध्यान देन सांभाळ रोज हा अब यक गुरु कर्मेरा कोणी मन मालम पण रावसा गुरु कर्मे रो वा गुरु शिवाय ज्ञान छेनी hmm. प्रत्येक जीवन गुरुुर करत छ वो ज्ञानेश्वर महाराज फार सुंदर वर्णन केलागे हां गुरु शिवाय जीवने ना वाह आधार छेनी छेनी वो सब गुरुर वाते केदी रे व्हाट इज मीन बाय गुरु वाह वो अधिक रूप बराबर गुरु जे अंधारे रे प्रकाशी सामने लावत वोन कज गुरु हाई संस्कृत शब्द से गुरु छनी अरे गुरु बिना ज्ञान येई ना

के लागे शास्त्र हुज कच आत्मा परमात्मा जीव कतरच ए से शास्त्र हमार जारी बापे न से न मालम छ आजी काय जे वाते छे नी ई बात मालम कोणी रहती ये पाच तत्व के लागे येनु अंगार प्रश्न लागो तो भीमराव महाराज म पाच तत्व शरीरेम कत कतर नख नख इंदु प्रश्न आता त तो ओत खाय आपण अग्नि शरीरम अग्नि रो कुणसो पार्ट छ हां वायरम पार्क शरीरम कुन्स्थ हो हाँ वनी पृथ्वी पार्क शरीरम कुन्स्थ हो चो ये फक्त के दिने पास तत्व हाँ वनी ये जास्त करता है सितारा मारे जैसा रोज मारो हम्म पर जरा मारती खोरी कर रहा है मैंने सर मारा गाड़ी सरल चला रहा है पर ये खटार गाड़ी जको मन एक्सीडेंट कर रही हा हेर पचा पाच तत्व केला कोणी मक्के दूध खट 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 पाच तत्व शरीरेम पाच तत्व शरीर बोला कोणी तेरवी निमित्ती भजन, भजन चालरो चो कोणी तम हजार भजन सांभाळ वेलेचो ये काही भजने अभ्यासनी केला कोच काय ये पाच तत्व शरीरेम कुण कतकत काम करत करतो कोण आकाश चेचो आकाश शरीर रे आकाश कुणस हा जी सेवा देऊ के देव अरे तर गाडी कुणा चाल What do शेवटी विषयच एक मिनट बेशे वाढवस येनो कन कतरा खताना जो कमीत कमी वेळे मिले सापडले हा आणि या जगला खिसावच म्हणा हेट बेस केर बादर मै एक वचन बोलो 10 मिनिट ली देतो सीताराम महाराज झगला फडाव मत बटने काम कर फट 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 हे झोळीर बाई काय करो न्यान वाह तेरावा वा पुण्यति दिसतानी ठल्ले छ आणि अङ्गे भाई जे केला वा पाच तत्व ये शरीरम कत्ता कत्ता छ कुणासो गोपर विषय चाल पर्वत र अध्यात्म चलो अध्यात्म तो अध्यात्म तर गाडी कुणा तराती ज्यादा वेळ परिसरे मयर सा परिसरे मयर सा आणि तमार भी ज्यादा हम वेळ ले सर वाय कोणी मते मते पॉईंट काय जी नवीन नवीन बाते जत्रा जत हे वत्रा नाकर प्रयत्न करे वाळचा तो आतेस्ता विषय आमचा लगेच ओरेंद्र ज्ञानेश्वर महाराज काही बोलिया काही रेगो जोकळ विषय मार